कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. राजन साळवींनी आहे तिथे थांबावं, राजन साळवींच्या राजीनाम्यानंतर भास्कर जाधवांची प्रतिक्रिया. राजन साळवी शिंदे गटात येत असतील तर स्वागतच, निलेश राणे यांची साळवींच्या पक्षप्रवेशावर प्रतिक्रिया. सुरुवात तुम्ही केलीत तर शेवट आम्ही करू, पर्यटकाला मारहाण प्रकरणी निलेश राणे आक्रमक. आणि दापोलीतील बॉक्साईट मायनिंगच्या ओव्हरलोड डंपर वाहतुकीमुळे स्थानिकांना त्रास, डंपर वाहतुकीमुळे परिसरात पसरले धुळीचे साम्राज्य. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार राजन साळवी यांनी अखेर पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय. गेल्या अनेक दिवसांपासून ते नाराज होते. शिवाय ते पक्षाला जय महाराष्ट्र करणार याची चर्चा देखील सुरू होती. यावर आता भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आज आमचे मित्र माजी आमदार राजन साळवी यांनी 2 दिवसापूर्वी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिला आणि ते पत्र आज सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे. आणि आता चर्चा सुरू आहे की राजन साळवी हे शिवसेना शिंदे गटामध्ये जातील अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. काही दिवसापूर्वी राजन साळवी हे नाराज होते. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर थोडंसं वेगवेगळं त्यांच्याबद्दलचं ऐकायला येत होतं, म्हणून आम्ही एकत्र बसलो, त्यांनी आणि आम्ही चर्चा केली. त्यानंतर त्यांनी उद्धव साहेबांच्याकडे चर्चा करावी म्हणून आपण पुढाकार घेतला. उद्धव साहेबांनी त्यांच्याकडे अत्यंत मनमोकळेपणे चर्चा केली. त्यांचं ज्या कोणा पक्षातल्या पदाधिकाऱ्यांच्यावर नाराजी होती त्याचं सुद्धा समाधान करण्याचा प्रयत्न उद्धव साहेबांनी केला. आणि नंतरच्या काळामध्ये मला असं वाटलं होतं की आता राजन साळवी शांत झाले आणि आहेत त्या ठिकाणी थांबतील. 2च दिवसापूर्वी मी त्यांच्याकडे बोललो, त्याच्या अगोदर 4-6 दिवसापूर्वी पुन्हा ते मला भेटून गेले आणि त्या सगळ्या गाठीभेटीमध्ये आणि चर्चेमध्ये मला असं वाटत होतं की त्यांच्या मनातली निराशा, त्यांच्या मनातला राग आणि त्यांच्या मनामध्ये आता सर्व संपलं अशा प्रकारची जी भावना निर्माण झालेली आहे ती आता संपलेली आहे आणि ते पुन्हा आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करतील असं मला वाटलं होतं. परंतु आता त्यांचा राजीनामा पत्र बाहेर आले.
उद्या ते शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत असं ऐकायला मिळतंय. काही दिवसापूर्वी ते भाजपामध्ये प्रवेश करणार होते, पण भाजपाच्या प्रवेशामध्ये त्यांना कुणी खोडा घातला, त्यांचा प्रवेश कुणी थांबवला, का थांबवला, कशाकरता थांबवला याची काय मला कल्पना नाही. परंतु उद्याच ते पक्षप्रवेश करणार आहेत, अजून केला नाही. त्यामुळं इथं सुद्धा त्यांच्या पक्षप्रवेशाला अडचण येईल असं सुद्धा वाटतं. आणि म्हणून राजन साळवींना मी तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आव्हान वजा विनंती करतो, आहात तिथे थांबा. शेवटी तुम्ही आम्ही एक कुटुंबातले सदस्य म्हणून एकत्रितपणे हातात हात घालून आज लढायला उतरलो. पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या शिवसेनेला हाक घातला तर बाळासाहेबांची पुण्याई आजही संपलेली नाही, आजही पुण्याई ती शाबूत आहे. परंतु ती पुण्याई बाळासाहेबांच्या शब्दामध्ये, ती पुण्याई बाळासाहेबांच्याच हिमतीमध्ये आणि तशी ईर्षेमध्ये नवतरुणांच्या समोर आपल्याला ठेवावी लागेल. आणि तुम्ही आम्ही बाळासाहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, आपण ती पुण्याई, बाळासाहेबांची पुण्याई नव्या पिढीसमोर मांडू आणि पुन्हा पक्ष उभा करू असं मला वाटतं.
राजन साळवींची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला. साळवींचा भाजप प्रवेश कोणी थांबवला, कोणी खोडा घातला याची मला कल्पना नाही. इथे सुद्धा त्यांच्या पक्षप्रवेशाला अडचण येईल असं वाटत असल्याचं भास्कर जाधव म्हणाले. पाहुयात.
काही कालावधी करता काही मर्यादित जातात त्यांना जाऊ द्या असं म्हणणं ठीक आहे, पण सर्रास सगळे जात असतील तर शेवटी लोकशाहीमध्ये लोकांची गरज आहे. लोकांशिवाय, लोकांच्या ताकदीशिवाय लोकशाहीमध्ये बळकट होता येत नाही, मजबूत होता येत नाही. आणि म्हणून जातील त्यांना जाऊ द्या म्हणण्यापेक्षा त्यांना आता आपल्याला ही सांगण्याची वेळ आलेली आहे, अरे कुठे चाललात, तुमचे तर परतीचे दोर कापलेलेच आहे. ज्या पद्धतीने विजापूरच्या किल्ल्यामध्ये एक मोठा खंदक खणलेला होता, इकडून जर घोडा तिकडून उडवायचा असेल किंवा पलीकडे जर पोचवायचा असेल तर ते खंदकातच विरोधकांचं सैन्य पडून मरत होतं. तशा पद्धतीनं कुठेही गेलात तरी आता खंदकच आहेत. त्या खंदकात पडून मरण्यापेक्षा इथंच थांबा, इथेच लढा, आपण लढू आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांची पुण्याई उभी करू, अशा पद्धतीचा एक आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर सूर्याजी मालुसरे धावून आले आणि मावळ्यांना सांगायला लागले, पळता कुठे, पळतीचे दोरच त्यांनी कापून टाकले, एक तर लढा नाही तर मरा. आणि मावळे लढले आणि हातातून गेलेला किल्ला त्यांनी पुन्हा मिळवला, यश पुन्हा मिळवलं, विजय पुन्हा मिळवला. मला असं वाटतं की जातात त्यांना जाऊ दे म्हणण्यापेक्षा त्यांना लढण्याकरता उद्योग करणं ही आता काळाची गरज आहे.
शिवसेना शिंदे गटानं ऑपरेशन टायगर सुरू केलंय. ठाकरे गटातील अनेक नेते शिंदे गटात येत आहेत. या पार्श्वभूमीवर राजन साळवी यांची शिंदे गटात येण्याची चर्चा सुरू आहे. यावर निलेश राणे यांनी प्रतिक्रिया देत राजन साळवी शिंदे गटात येत असतील तर स्वागत आहे, मात्र त्यांच्या पक्षप्रवेशाबाबत माहिती नसल्याचं सांगितलंय.
असतील, मला नाही माहीत. तुम्हाला सांगितलं का त्यांनी? असतील, चांगलं आहे, स्वागत आहे त्यांचं. चांगले संघटक आहेत, माजी आमदार आहेत, पण मला खरं तर काय माहीत नाहीये त्यांचं नेमकं एंट्री काय आणि हे काय. पण तुम्ही म्हणताय, तुमच्यावर विश्वास आहे माझा, असं गृहीत धरून त्यांचं स्वागत करतो.
उपनेते पदाचा आज राजीनामा दिलेला आहे. uddhav thackeray गटात.
मी जसं म्हटलं की मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि ते प्रवेश करतील असा तुमच्या बोलण्यावरून विश्वास वाटतोय, तर ते आले तर स्वागतच आहे.
विधानसभा निवडणुकीत 35,000ची लीड मिळाली. यामध्ये मुंबई, नवी मुंबईतील पाटणवासियांनी शहरातून गावाकडे येऊन मतदान केले. त्यामुळे मिळालेल्या 35,000च्या लीडमध्ये यांचा सिंहाचा वाटा असल्याचं सातारा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. घणसोलीत झालेल्या एका कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलंय. तसेच नवी मुंबईतील शिवसेनेची ताकद वाढवण्यासाठी सातारा जिल्हा आणि पाटण तालुकावासियांनी प्रयत्न करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय.
आज आपले वेगवेगळे पाटण तालुक्यातले ठिकाणी माणसं वास्तव्याला आहेत. मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे की आपण मोठ्या संख्येनं कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला तर इतक्या मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी भरभरून मुंबईकरांनी प्रतिसाद दिला की दीपक म्हणला तसं 35,000चं जे लीड मिळालं त्यातला सिंहाचा वाटा मुंबईवरनं गावाकडे आलेल्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या त्यांच्यामुळं या ठिकाणी मतदारांच्यामुळं झालेला आहे. सगळ्यांनी चंद्रशेठनी प्रयत्न केले, DRनी प्रयत्न केले, खूप अडचणी पण आल्या, पण त्याच्यातनं मार्ग काढून आपल्या लोकांना तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम या सगळ्या माझ्या सहकार्याने आपण केलं. संघटनेमध्ये सुद्धा चंद्रशेठ संघटना सुद्धा आपली वाढवण्यासाठी आता भोईर साहेबांचं नेतृत्व तुम्हाला जिल्हा प्रमुख म्हणून मिळालेलं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, आमचे विजय चौगुले साहेब इथं या ठिकाणी नव्या मुंबईमध्ये आहेत, सगळ्यांनी मिळून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना नव्या मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेचा पाया मजबूत करायचा आहे, वाढवायचा आहे, आपण सगळ्या सातारा जिल्हावासियांनी, पाटण तालुका वासियांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणानं, आपल्या पक्षाच्या पाठीशी भक्कमपणानं आपण सगळ्यांनी उभं राहावं.
काही दिवसांपूर्वी एका पर्यटकाला हातपाय बांधून विकृत पद्धतीने मारहाण झाली होती. तो पर्यटक कसाबसा वाचला. यानंतर निलेश राणेंनी हिंदूंनी एकत्रित यावं असं आवाहन केलं होतं. त्यानंतर एकजूट दाखवण्यासाठीच महाआरती केली असल्याची माहिती निलेश राणेंनी दिली आहे.
काही दिवसांपूर्वी जी घटना कुडाळमध्ये घडली होती, एका टपरीवर काही मुसलमानाने खाली काही मुसलमानांनी पर्यटकांना कपडे काढून मरेपर्यंत मारत होते. काहीतरी किरकोळ वाद होता आणि त्या वादावर विकृतपणे मारहाण झाली. त्या पर्यटकाचा कसाबसा जीव वाचला आणि त्याच्यानंतर मी हाक दिली होती की आपण सगळ्यांनी इकडे जमायचं आहे. त्या अगोदर ती टपरी अनधिकृत होती, तिला पाडावी लागेल, प्रशासनाने ती पाडली. काही आरोपी पकडले गेले नव्हते, आम्ही मागणी केली, ते पकडले गेले. आता ते सगळे अटक आहेत, त्यांना सगळ्यांना अटक झालेली आहे, जेलमध्ये आहेत. त्यानंतर फक्त आंदोलन मर्यादेतच ठेवायचं नव्हतं, काही लोकांना एक मेसेज पण द्यायचा होता हिंदू एकजुटीचा, म्हणून आम्ही ठरवलं की इथे महाआरती करायची आणि महाआरतीच्या माध्यमातून सगळे जे आम्ही ह्या दिशेने काम करतो ते सगळे एकत्र येतील आणि त्या उद्देशाने आज आम्ही इकडे ही महाआरती आयोजित केली होती.
दापोलीतील उंबरशेत रोवले पंचक्रोशीत बॉक्साईट मायनिंग प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पावरून मायनिंग वाहतूक करणाऱ्या डंपरमुळे परिसरात धुळीचं साम्राज्य पसरलंय. तसेच या ठिकाणच्या मायनिंग प्रकल्पामुळे स्थानिकांना नाहक त्रास होत असल्याचं बोललं जात आहे. बॉक्साईट कंपनीतील उत्खनन केलेला माल उचलण्यासाठी डंपर वापरले जात आहेत. मात्र डंपरच्या बेसुमार वाहतुकीमुळे स्थानिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची ओरड ग्रामस्थांमधून केली जाते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.